या बातमीचे प्रायोजक सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क nine double two five one seven nine three double zero.
खरंच देव कुठे? तर देव या संसारात. पण संसार कुठे? संसार म्हणजे नक्की काय? संसाराची नक्की व्याख्या तरी आपण कशी करावी? साधं गणित सांगतो. संसार म्हणजे हा एक रिंगण सोहळा आहे बघा, ज्या रिंगणामध्ये प्रत्येक वारकरी हे दर्शवतो की आपण परमेश्वर प्राप्तीकडे जातोय. कुठे जातोय नाना? परमेश्वर प्राप्ती. परमेश्वर प्राप्तीकडे. या सृष्टीमध्ये जन्माला येतो, जगतो, वावरतो आणि पुन्हा एकदा नव्या जन्मासाठी तयार होतो. यालाच तर संसार म्हणायचं. पण आपण सृष्टीमध्ये का जन्माला येतो, कशासाठी जन्माला येतो, कधी विचार केलाय? नाना, तुमचं वय तर ऐंशी आहे, कशासाठी जन्माला आला कधी विचार केला का?
कलावंतांनी अत्यंत मनापासून अभ्यास केलेला असतो, प्रॅक्टिस करावी लागते बरंचसं. म्हणजे मी जवळजवळ पन्नास वर्ष रंगभूमीवर काम केलं आहे आणि दहा सिनेमात मला पहिल्याच सिनेमातून दहा सिनेमात काम मिळालं, याचा मला खूप आनंद होतो. आणि खूप लोकांच्या ओळखी वगैरे झाल्या. आणि आमची सोलापूरची सगळी भावंड, आमची ही सगळी भावंड सोलापूरची, आणि खूप म्हणजे मदत एकमेकांची, अशी कोणाचेही कधी कोणाचे वादविवाद वगैरे झालेले नाही. सर्वांना मी शुभेच्छा व्यक्त करते.
आणि ही Marathi रंगभूमी आपण सर्वजण मिळून गेली चौसष्ट वर्ष अविरतपणे नटराजाची रंगभूमीची सेवा आपण करतोय आणि या सेवेच्या माध्यमातून Solapur शहर आणि जिल्ह्यामधून अनेक नाट्य कलावंत या Maharashtra च्या रंगभूमीला दिलेले आहेत.
आजपासून होणाऱ्या या स्पर्धेमध्ये सुद्धा अशाच पद्धतीचे कलावंत निर्माण व्हावे, त्यांची कला संपूर्ण Maharashtra मध्ये, Maharashtra च्या या कलेच्या सेवेमध्ये त्यांची कला अर्पण व्हावी अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो. आणि Maharashtra असं एकमेव राज्य आहे संपूर्ण भारत देशामध्ये अविरतपणे चौसष्ट वर्ष ही रंगभूमीची सेवा राज्याकडून होते. किती कितीही राजकीय पक्ष, राजकीय मंडळी या Maharashtra च्या सत्तेवर आली तरी सुद्धा Maharashtra च्या या रंगभूमीची सेवा अविरतपणे चालू आहे.
सांस्कृतिक कार्यालय मार्फत Maharashtra मध्ये जो नंदादीप या कलेच्या माध्यमातून जवळपास चोवीस जिल्ह्यामधून ह्या स्पर्धा आयोजित केल्या गेलेल्या आहेत. Maharashtra शासनाचं मी अभिनंदन करेन की सांस्कृतिक याच्यामध्ये जे पुढाकार घेऊन ते निरनिराळे उपक्रम राबवत आहेत, त्यापैकी हे उपक्रम आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून जिल्ह्यातल्या रंगकर्मींना स्टेज मिळेल, त्यांच्या कलागुणाला वाव देण्यासाठी आणि नवीन असे कलाकार निर्माण होण्यासाठी या स्पर्धेचं आयोजन केलं जातं.
गेल्या तीन दिवसापासून म्हणजे कालपर्यंत तीन, चार आणि पाच या तारखेला गझल महोत्सव सोलापूरमध्ये झाला आणि त्याचबरोबरीने ही तयारी चालू होती. जसं दिवाळी येणार किंवा काही येणार म्हणल्यानंतर ना एखादा सण आपल्या घरामध्ये जशी लगबग असते तशी लगबग आमच्या डोक्यामध्ये किंवा ओव्हरऑल सगळीकडे चालू असते, संघांची नाटक बसवण्याची चालू असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्यापुढं टास्क असतं की एकापेक्षा एक गुणी आणि ज्येष्ठ नाट्य कलावंत सोलापूरमध्ये आहे, तर बोलवायचं कोणाला? गेल्या दोन महिन्यापासून ते तुमचं नाव माझ्या डोक्यात होतं, पण या गडबडीमध्ये फोन करायचं राहून गेलं या गझल महोत्सवामुळं. आज सकाळी त्यांना फोन केला की असं असं तुम्हाला उद्घाटनासाठी यायचं आहे. दुसरी एक गोष्ट झाली म्हणजे आचारसंहिता लागू झाल्यामुळे कार्ड जे छापले ते परत एकदा छापायला लागले, ते जुने कार्ड चालत नव्हते. हा एक थोडासा गोंधळ झाला. पण ताई म्हणाला घरापर्यंत यायची काही गरज नाही, मी येणार कार्यक्रमाला. तर ही दरी जी आहे नाटकामुळे दूर होते, मग ती वयाची राहू दे किंवा अजून काही. जसं सर म्हणाले माझे मित्र, मी त्यांच्या कुठल्याही बरोबरीचा नाही आहे सरांच्या, यलगुलवार सरांच्या.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.